हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम. तर चला सकाळ सकाळ बघा आपल्या आज सुट्टी आहे, तर सुट्टी दिवशी आपलं चाललंय सारवण.
सारवण्याच्या आधी तिकडं बघा काय लावलं का
हे आलंच बघा मध्ये मध्ये करायला.
का
मेहंदी लावली मामाने त्या.
हा.
तर ही आपली जुनी पद्धत, माणसं पहिली अशीच करायची. तर मला ते सवय लागलेलं आहे व सगळं चांगलं सारवून सुरवून काढून सुट्टी दिवशी त्याला चापून चुपून. तर हे असलं कधी भ्या बघायला भेटत नाही. आणि आता आता सध्याला सुद्धा कोणाच्या भटीवर सुद्धा नाही बरं काही. पण ही मी मला पटतच नाही ते गॅसवर, त्यामुळं ही माझं चाललेलं असतं हे आपलं एकटीचं रडगाणं. काय नाही काय काम सारखं काम चालू करायचं ठेवायचं. तर आता याला लिपून ते घेतलं, दादाने आपल्या सगळं त्याला चुलीला हेच केलं, त्याचा अवतारच बदलला होता बघा. तर बघा मागणं ते असं मी केलं लिपली. तर आता हिला चुलीला पोता ते द्यायचं आपल्या, म्हणजे जरा कसं फ्रेश राहतं सकाळ सकाळ माणूस. आणि चांगलं सारवून सुरवून काढलं म्हणजे जरा हे होतं. तर सकाळ सकाळ पाटेवरच भरून बघा शेण आणलं होतं. आणि हे काल काल काय चिकोल आपण चिखलातलाच ठेवला होता इटा थापताना. आता हे उलतंय का कसं काय होतंय काय सांगता येत नाही. तर शेण टाकले मी आहे आता अर्धी पाटी. तर असं असतंय माझं सारवून सुरवून. जर शनिवार रविवार बरं का तुम्ही म्हणताल आजच. तर या पावसापासून आपण चुलीला बघितलंच नव्हतं, सारवून झालं दोन तीन भऱ्या. पण दादाने लयच अवतार बेकार केलता जरा. मग मग म्हणलं बेताडा ते घ्यावं असे. तर दाखवते तुम्हाला आता चुलीला पोतारा ते दिलेला. तर ते बघा आता एवढं राहिलंय सारवायचं, एवढं घेते तर सारवून मग परत आंघोळ ती करायची. तर कसं सांगा मला कमेंट मध्ये चूल ती कशी आली. मागणं पुन्हा दाखव कसं आहे.
तर हे आहे एक मिरचीचं झाड, त्याला तर आपलं चाललंय हे असं. ही चुकाट्याचं भ्या वाटतं परत लेकरं ते असते ते, त्याच्यामुळे हे असं घ्यावं लागतं बा. मला मागणं दाखवते का काय ताय आहे, तुला नुसतं सारवून दाखवाय सांगितलंय मी. परत आता आपल्याला माती ते वळायची लय काम असते ती. आता इरबळ आज सुट्टी नसती, नसती चिखलाला फक्त सुट्टी असते हाय म्हणायला. तर आता दहा वाजता कामाला लागायचं, माणसं येते तिथं आता माती ते वडस तर. तर चुली आपली बघा एकदा. तर एवढं शेण आहे म्हणलं घ्यावं हे करून. दर शनिवारी ये आपल्याला काम. तर तायदानं घासली भांडी ती. तर मग तर घरातलीच बघा ही. आता आम्ही तर किरचुनीच म्हणतोय, तुम्ही तर काय म्हणताय मला तर काय माहित नाही, झाडू म्हणत असताल.
झाडू.
तर हे आपलं गावरान भाषा ते गावरानात.
जा की तोंड धुवून ये जा तू.
काय ठेवलंय की?
आंघोळ कर. हा कर जा.
चालू आहे, चालू आहे, पण चालूच येत नाही मला करायला.
काय चालू आहे?
एवढं घेतलं जी इथपर्यंत घेतलं, परत मला असं वाटलं आपल्या ताईचं राहिलं दार, एवढं ताईचं दार बी घेतलं. तर झालं शेवटच झालं आता. तर चला बाय.